22 जानेवारी रोजी दिवाळी साजरी करा, श्री ज्ञानेश्वर महाराज साधू यांचं आवाहन. जिंतुरात कीर्तन महोत्सवात भक्तांची मांदियाळी. साधनाचा उपयोग करून भक्ती मार्गात या, कीर्तनात साधू महाराज यांचं निरूपण. जिंतूर संत श्री रंगनाथ महाराज परभणीकर गुरुजी यांच्या पुण्यतिथी सोहळ्यानिमित्त जिंतूर येथे आयोजित कीर्तन महोत्सव कार्यक्रमात हरिभक्त पारायण श्री ज्ञानेश्वर महाराज साधू यांनी कीर्तन सेवा सादर करताना भक्ती मार्गावर जाण्यासाठी साधनांचा उपयोग करावा तरच खरी मुक्ती मिळते असे विचार व्यक्त केले. साधू महाराजांनी 1990 व 1992च्या कारसेवेत सहभाग घेतल्यावर त्यांना एक महिन्याचा कारावास भोगावा लागला होता. त्या काळातील आठवणी सांगत त्यांनी येत्या 22 जानेवारी रोजी श्री राम जन्मभूमीवर भव्यदिव्य मंदिरात रामलला विराजमान होणार आहेत. त्यानिमित्ताने सर्वत्र दिवाळी साजरी करावी असे आवाहन त्यांनी केले. श्री नगरेश्वर मंदिरात आर्य वैश्य कोमटी समाज आयोजित ज्ञानेश्वरी पारायण कीर्तन महोत्सव हे सर्व कार्यक्रम आचार्य महेश महाराज जिंतूरकर, कोमटी समाज अध्यक्ष, माजी नगराध्यक्ष श्री सखाराम चिद्रवार यांच्या मार्गदर्शनाखाली उत्साहात संपन्न होत आहेत. दररोज अखंड हरिनाम, ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ आणि रात्री कीर्तन होत आहेत. पुण्यतिथी सोहळा समिती अध्यक्ष आकाश कोकडवार आणि त्यांचे पदाधिकारी यशस्वीतेसाठी परिश्रम घेत आहेत.